नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. शेळकेवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह व श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. शेळकेवाडी, शिवणे, तालुका सांगोला येथे सालाबादप्रमाणे गोकुळाष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. शेळकेवाडी हे गाव अत्यंत लोकसंख्येने छोटं असून परमात्माची खूप आवड असल्यामुळे खूप मोठ्या संख्येने भाविक सप्ताहासाठी उपस्थित होतात. सप्ताहाचा आरंभ दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाला व सांगता दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. सप्ताहामध्ये दैनिक कार्यक्रम पहाटे काकडा व सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वर वाचन होत असत. दुपारी गाथा भजन, त्यानंतर ठीक पाच वाजता हरिपाठ प्रवचन होत असत व सायंकाळी आठ वाजता आठ ते दहा हरिकीर्तनाचा कार्यक्रम होत असत व रात्री बारा नंतर हरिजागर होत असत. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कृष्ण जन्माष्टमी निमित्त रात्री बारा वाजता पुष्पवृष्टी झाली व सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिंडी प्रदर्शना झाल्यानंतर काल्याचं कीर्तन व दहीहंडी फोडून सांगता करण्यात आली. गेली आठ दिवस शेळकेवाडी गाव भक्तिमय झालं होतं. यामध्ये सर्व लहान थोर मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS News Marathi, Solapur.